ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो शेतामध्ये. तर पाहू शकता आपण जे सोयाबीन पेरलं होतं ते पेरलेलं उगवलं पण तुम्ही पाहू शकता झाड, हे सोयाबीनचं झाड पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने एवढं वाढ झाली मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पूर्ण शेतामध्ये असं एकदम भारी उगवलेलं आहे, पेरलेलं ते एकदम भारी उगवलेलं आहे, ते आपल्याला दिसत आहे मित्रांनो. आणि परत इथं आपण ते चवळी लागवड केलेली होती, चवळी पण आता हिरवीगार झालेली मित्रांनो. पाणी नव्हता म्हणून ते थोडंसं व्यवस्थित नव्हतं, म्हणून आता व्यवस्थित झालेले पाणी, त्याला शेंगा पण लागायला लागले मित्रांनो. आणि परत इथं सोयाबीन आपलं पेरलेलं होतं, परत इथं एवढं पेरलेलं आहे सोयाबीन, म्हणजे एवढं पूर्ण आपलं हे आहे सोयाबीन पेरलेलं. तर सोयाबीन आता कोळपणीला आले मित्रांनो असं समजून घ्या, कारण की सोयाबीन हा भरपूर मोठा झालेला आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला मका लागवड केलेलं आहे. पाहू शकता मकाचं झाड, मकाचं झाड एवढं झालेलं आहे, ते पण कोळपणी आलेलं आहे मित्रांनो. कोळपणी का करावं लागलं आपल्याला, पण सध्या पाणी पाऊस असल्यामुळे आपल्याला कोळपणी करता येत नाही मित्रांनो. कारण की कोळपणी आपले खोळंबलेले आहे, त्याच्यामुळं पाऊस सुरू असल्यामुळे पाऊस जेव्हा कमी होईल तेव्हाच ते आपल्याला करता येणार आहे. कारण की पाणी पावसामुळे आपल्याला कोणतेही काम असं करता येत नाही, म्हणून आपण ते पाणी चांगलं उघडलं का तेव्हा आपण करणार आहे. इथं पाऊस येत आहे, हे पण सोयाबीन आहे, पूर्ण सोयाबीन आहे, बाकीचे मका आहे. तर मित्रांनो पिकं लय भारी आहे, पिकांना अजिबात असे हे नावं ठेवण्यासारखे पिकं नाही यावर्षी, खूप चांगले पिकं आहेत आणि पाणी पाऊस पण व्यवस्थित झालेलं आहे. तर सारखं पाऊस चालू आहे यावर्षी मित्रांनो. तर पावसाचं काही एकदम भारी पाऊस चालू आहे यावर्षी, काही अडचण नाही पावसाची, पण याच्यापेक्षा आणखी जास्त पाऊस यायला पाहिजे, आणि हे आपलं पुढचं जे पिकं येतील ते त्याच्यापेक्षा चांगले येतील. काहींचं पेरलं गेलेलं आहे, काहींचं बाकी आहे, म्हणून पाणी पाऊस हा शेवटपर्यंत आलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं कोणत्याही पिकाला पाण्यापासून कमी पडलं नाही पाहिजे पाणी, म्हणून पाणी यायला पाहिजे. पाहू शकता तुम्ही सोयाबीन कसं पद्धतीने उगवलेलं आहे, लय भारी लय भारी उगवलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता आपण गावठी आपल्या पांबेरने पेरलेलं असतं, बैलांनी पेरलेलं असतं सोयाबीन, लय भारी सोयाबीन आहे मित्रांनो, उगवलेलं लय भारी आहे. याच्यावर पुढं चांगलं पाणी पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सोयाबीन असो, मका असो, कोणत्याही पिकाला पाणी कमी पडायला नाही पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले शेतामध्ये कामकाज सुरू आहे, बंद नाही. जे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपले अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ आपले शेतकरी मित्रांसाठी येत राहतील. आणि आपली पेरणी वगैरे तसं झालेली आहे, काही बाकी आहे, काहीची पेरणी झालेली आहे, काहींची बाकी आहे मित्रांनो. तोपर्यंत टाटा बाय.